नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कारल्याची मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दोन Karale घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे आणि त्यांना काय केलेलं बघा अशा पद्धतीत मी चिरून घेतलेलं आहे. मधलं बी वगैरे काही काढलेलं नाही आहे बघा, अशाच पद्धतीनं आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कापून घेतलेले आहेत. गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा दीड ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा मीठ टाकायचं. पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही कारली टाकून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचं बी काढलं तरी चालेल. एका कारल्याचे माझे दोन भाग केलेले आहेत, तसे जरी केले तरी चालतील. आता ह्याच्यामध्ये का नाही मी टाकणार आहे थोडासा कोकम, पाण्यामध्ये भिजत घातला होता तो टाकायचा. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, एक दहा मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे. तुम्ही जरी कुकरला जरी एक खिट्टी किंवा दोन शिट्ट्या करून घेतल्या तरी पण चालतील. कारलं शिजल्यानंतर बघा मी खाली काढून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं माहिती आहे का, हे पाणी सगळं काढून घ्यायचे आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे कारल्याला. स्वच्छ धुवून घेतल्यात बघा आणि चाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. ह्यातलं काय होतं, जसं शिजेल तसं आतलं बी जर असेल का नाही तर ते आपोआप निघून जातं. तवा ठेवला आहे बघा लोखंडाचा गरम करायला आणि त्याच्यामध्ये छोटा एक चमचा फक्त तेल टाकलेलं आहे. गॅस आहे मीडियम. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कारलं बघा ह्याच्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे सगळं. आता ह्याच्यासाठी मसाला बघा, कांदा लसूण मसाला छोटा एक चमचा घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतली, मीठ घेतलेलं आहे आणि छोटा अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे, धने जिरे पावडर. ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, सहा पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं असं कुटून घेतलेला आहे. हा सगळा एकत्र मसाला करायचा आपल्याला. आणि हा असाच जरी तुम्ही कारल्यामध्ये भरला तरी पण चालू शकतंय. तर असा वरून टाकून घेणार आहे मी. टाकून घेतला आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि आपल्याला ह्याला काय करायचं, चांगलं परतून घ्यायचं. दोन मिनटं आपल्याला काय करायचं, बारीकच गॅसवर ह्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. दोन मिनटं बघा चांगलं मी परतून घेतलेलं आहे बारीक गॅसवर. आता ज्या प्लेटमध्ये आपण मसाला घेतला होता ना त्यात मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे बघा. आणि त्याच्यावर काय करणार, एक पॅक झाकण ठेवणार आहे. गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल मी वाढवणार नाही. दोन मिनटं बघा बारीक गॅसवर मी ठेवलं होतं झाकण. झाकण आपण काढून घेऊया, कारण हे शिजलेले आहेत बरं का. आता थोड्या थोड्या वेळानं काय करायचं, असं एक एक मिनिट ते दोन मिनिट फक्त आपल्याला ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे की जेणेकरून हे मसाले ना ह्याच्यामध्ये चांगले मुरले जातील आणि चव छान लागेल. झाकण काढल्यानंतर बघा थोड्या थोड्या वेळाने ह्याला दोन ते तीन मिनटं मी मीडियम गॅस केला होता आणि त्याला असं दाबून दाबून असं चांगलं बघा असं परतून घेतलेलं आहे. शक्यतो जेवढं होईल एवढं एवढं एक एक मिनटानंतर म्हणलं तर असं हलवायचं, लगेच हलवायचं नाही त्याला. एकदा एकच वेळ फक्त अशा पद्धतीनं तुम्ही कारलं करून बघा, इतके छान चव येते ना, मस्त एकदम चव येते. कारण ह्याच्यामध्ये आपण कोकम टाकून ह्याला शिजवून घेतलं होतं. आणि फक्त काय करायचं, जेव्हा आपण पाणी नितळून घेतो ना तेव्हा स्वच्छ पाण्याने धुवून थोडंसं दाबून पिळून घ्यायचं, म्हणजे आतलं बी वगैरे सुद्धा निघून जातं. किती छान झाले बघा, खायला तर इतकं छान एकदम सॉफ्ट असं, चवीला एक नंबर लागतं. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.